नमस्कार मित्रांनो, हो आमचा अडसाली ऊस आहे. ह्याच्यावरती आम्ही स्प्रे घेतो आहे. बघा, स्प्रे मारायचा चालू आहे. 19-19 जिब्रेलिक कॉम्बी पॅक, मग त्याच्यामध्ये सगळंच मायक्रोन्युट्रिएंट. ऊस पण पाहू शकता तुम्ही, अडसाली जरा पाणी कमी आहे त्यामुळे, पण यंदा ऊस चांगला आहे. फुटव्यांची संख्या बघा, पाचटकुटी केलेली, पाचटकुटीचा पण चांगला फायदा होतो मित्रांनो. अगदी जमतेम पाण्यावरती ऊस आलेला आहे, पाहू शकता. फुटवे बघा, 86032 आहे ऊस. 19-19 जिब्रेलिक टाकले आणि ह्याच्यामध्ये 1261 आहे. थोडंसं काही काही ठिकाणी फुटवा कमी म्हणून 1261 टाकलेलं आहे, पाहू शकता. 1 एकरचा प्लॉट आहे मित्रांनो. वरून स्प्रे घेणं फार गरजेचं आहे. वरून स्प्रे घेतलं तर त्याला मायक्रोन्युट्रिएंट म्हणा, जिब्रेलिकनं वाढ म्हणा चांगली होते. स्प्रे हा पाठीच्या फवाऱ्यानं घ्यायचा नेहमी. ॲव्हरेज आपल्याला 70 ते 75 टन तर ॲव्हरेज मिळालं पाहिजे एकरी, म्हणजे ऊस परवडतो. 40-45 असं येऊन परवडत नाही. मिनिमम 3 तर फवारे व्हायला पाहिजेत स्प्रेइंगचे वरून, 2 ते 3, 3 झाले तर अतिउत्तम. पाहू शकता, जिब्रेलिक 19-19 1261 थोडं टाकलेलं आहे आणि कॉम्बी. पुढचा फवारा पण दाखवतो मी काय घेणार आहे ते, म्हणजे आपल्याला रिझल्टवरून लक्षात येईल. फुटव्याची संख्या चांगली आहे. धन्यवाद.